राधानगरी तालुक्यातील खिंडी व्हरवडे येथील बळवंत शेटगे हे शेतकरी बुधवारी गवारेड्याच्या हल्ल्यात जखमी झाले होते. त्यांना Kolhapur इथल्या खाजगी रुग्णालयात दाखल केलं होतं, मात्र उपचारादरम्यान त्यांचा आज मृत्यू झाला. बळवंत शेटगे हे बुधवारी सकाळी वैरण आणण्यासाठी मेहर नावाच्या शेतामध्ये गेले होते. त्यावेळी गवारेड्यानं त्यांच्यावर हल्ला केला. ओरडण्याचा आवाज आल्याने आजूबाजूला असणारे शेतकरी गोळा झाले, तेव्हा बळवंत गंभीर अवस्थेत आढळले.
पेंडी कापत असताना फक्त ते 100-150 मीटरवर पेंडी कापत होते आणि मी त्यांच्या खालच्या बाजूला होतो आणि फक्त मला काय आवाज आल्यासारखं वाटलं म्हणताना मी उठून बघायला लागलो तर गव्यानं त्यांना धडक दिलेली होती. त्यावेळेस तिथे मी ते बघितलं आणि तिथंच थांबलो एक 10 मिनटं आणि परत तिथनं कालवा केल्यानंतर ते गहू गेलेत. गहू गेल्यानंतर मी तिथं जाऊन त्यांना घेऊन म्हणजे बाजूला घेऊन आलो तिथून. तेवढ्यात मी दंगा केल्यानंतर तिथं सगळे आमची जमलीत मुलं, म्हणजे लोक जमले आणि त्यांना मग कागदात घालून आम्ही खाली घेऊन आलो आणि डायरेक्ट दवाखान्याला पाठवलं.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.